मला वाटतं ज्यांचा आजपर्यंत भूगोल आणि नागरिकशास्त्र कच्चा होता, त्या दुर्दैवाने हर्षवर्धनजींचा आता पुराण आणि इतिहास सुद्धा कच्चाच आहे असं म्हणावं लागेल. आणि म्हणून जे या पद्धतीचं वक्तव्य करतायत त्यांना मी असं म्हणेन, राम विरोधी रावणाचीच भूमिका ते वाहत आहेत. आयुष्यभर काँग्रेस आणि हर्षवर्धनजीच्या पक्षाने प्रभू रामचंद्र, प्रभू रामचंद्राचं अस्तित्व, रामसेतू या सगळ्या विरोधात भूमिका घेतल्या. त्या हर्षवर्धनजींचं वक्तव्य आणि भूमिका ही रावणाची आहे असं म्हणावं लागेल.